नमस्कार. आता विक्रम हा सगळ्यांना सांगत असतो की फ्रेंडशिप बेल्ट फटाफट बांधून घ्या, पण सगळेजण एकमेकांकडे बघत असतात. तर इकडे विक्रमची आणि मालिनीची आता ॲनिव्हर्सरी असते आणि ॲनिव्हर्सरीनिमित्त काहीतरी स्पेशल करावं असं दोघांनाही वाटत असतं. मालिनी म्हणत असते, काहीही असो, विक्रमसाठी ना खास असं मी पत्र लिहिणार आहे, ते वाचून विक्रमला खूप छान वाटेल असं मालिनी विचार करते. आणि आता ती हे पत्र नेमकं काय लिहू असा विचार करू लागते. त्यानंतर तिला आठवतं आपली सून नंदिनी, नंदिनी खूपच हुशार आहे आणि तिचं हस्ताक्षरसुद्धा खूपच छान आहे, तिच्यामार्फतच आपण पत्र लिहूया. आता ती नंदिनीकडे येते, नंदिनीच्या बेडरूममध्ये येते आणि म्हणते, नंदिनी माझं ना तुझ्याकडे एक काम आहे. त्यावेळी नंदिनी म्हणते, बोला ना आई, काय काम आहे तुमचं? त्यानंतर आता लगेच मालिनी सांगू लागते. मालिनी म्हणते, मला ना ह्यांच्यासाठी खास असं प्रेमपत्र लिहायचं आहे. त्यावेळी नंदिनी म्हणते, वाव आई किती सुंदर बोललात तुम्ही. त्यानंतर आता नंदिनी म्हणते, सांगा बघू काय लिहायचं आहे. त्यावेळी आता मालिनी नंदिनीला सांगू लागते. जसं मालिनी नंदिनीला लिहायला सांगत असते त्याप्रमाणे नंदिनी लिहित असते. नंदिनी सगळं मालिनीच्या म्हणण्याप्रमाणे लिहित असते. मालिनी तिच्या मनात विक्रमबद्दल कसं प्रेम आहे, आपलं नपल्या नवऱ्यावर किती छान प्रेम आहे, किती जीव आहे, हे सगळं सांगत असते. आता नंदिनी सगळं लिहित असते. नंदिनीचं हस्ताक्षर असल्यामुळे आता खूपच छानपैकी ते सगळं लिहिलं जात असतं. आता नंदिनी शेवटी म्हणते, आई आपण ना एक काम करूया, आपण ह्याच्यावरती ना तुमचं नावच नको टाकूया. त्यावर मालिनी म्हणते, का माझं का नाव नको? त्यानंतर नंदिनी म्हणते, अहो बाबांना कळेलच की युअर्स फेथफुली, म्हणजे हे तुम्हीच लिहिलेलं आहे. त्यावेळी नंदिनी असं बोलताच मालिनी म्हणते, होय. आता नंदिनी आणि मालिनीने असं पत्र तयार केलेलं असतं आणि ते पत्र आता नंदिनीच्या रूममध्ये ठेवलेलं असतं. आता मालिनी तिथनं निघून जाते. मालिनी निघून गेलेली असते आणि ते पत्र त्याच टेबलावर असतं. आणि आता नंदिनीसुद्धा बाहेर आलेली असते. बाहेर आलेली नंदिनी तेवढ्यात जीवा आतमध्ये जातो. जीवा आतमध्ये जातो आणि वाऱ्याने ते पत्र उडतं आणि जीवाच्या पायाजवळ पडतं. आता जीवा ते पत्र उचलतो आणि वाचू लागतो. आता जीवा ते पूर्ण पत्र वाचतो आणि तो म्हणतो, हे तर मिस चकाचकबाईचं अक्षर आहे. मिस चकाचकबाईच्या मनात माझ्याबद्दल एवढं प्रेम आहे आणि माझ्या तोंडावर काहीतरी वेगळंच दाखवतात. ही किती आतल्या गाठीची आहे मिस चकाचकबाई. असं बोलून जीवा ते पूर्ण पत्र वाचतो आणि त्याला आता नंदिनीबद्दल खूपच प्रेम वाटू लागतं. तर इकडे सगळेच जण आता विक्रम आणि मालिनीची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करत असतात. आता जीवाला वाटत असतं आताच्या आता आपण चकाचकबाईला प्रपोज केलं पाहिजे, हीच ती योग्य वेळ आहे. असं बोलून आता जीवा त्याच ॲनिव्हर्सरीत आपल्या बायकोला म्हणजेच नंदिनीला प्रपोज करतो. ते बघून मालिनी आणि विक्रांत जबरदस्त खुश होतात.
ते सगळं बघून नंदिनीला राग येत असतो, पण नंदिनी आपला राग लपवत असते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.